श्री गणेशाय नमः. आज सोमवार 5 जानेवारी आणि उद्या मंगळवारी 6 जानेवारी दिवशी आली आहे आपली अंगारकी संकष्टी चतुर्थी. नवीन वर्षातील पहिली चतुर्थी जी पौष महिन्यात आणि नवीन वर्षात आलेली आहे. श्री गणेशाची उपासना करून आराधना करण्याची परंपरा आपण अगदी मनापासून जोपासतो. प्रत्येक महिन्यात संकष्टी येते, पण AngarkiChaturthi फार कमी वेळा येते आणि या चतुर्थीचं महत्त्व अनन्य साधारण आहे. वर्षातून एकदा किंवा दोनदाच येणार हा योग खूप फलदायी असतो आणि याचा आपल्याला आपल्या भगवंतासमोर, आपल्या गणपती बाप्पासमोर पूजा अर्चा करून, सेवा करून आपल्याला गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेण्याचा खूप महत्त्वाचा योग आहे. आपण आज ज्या सेवा आणि उपाय करणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. आपण जर या दिवशी व्रत केले तर आपल्याला वर्षभरातील सर्व व्रत केल्याचं म्हणजे संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्याचं फळ मिळतं, फळ प्राप्त होतं. म्हणून हे व्रत लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी मनोभाव केले जाते. आता काय असतं, प्रत्येकाच्या तब्येतीवर डिपेंड असतं हे. कोणाकोणाचे आजार असतात, कोणाला औषधं असतात, गोळ्या चालू असतात, कोण ॲडमिट असतं, कोणाला सुतक असतं. तर व्रत त्यावेळेस असं व्रत करायला, उपवास करायला जमत नाही. तर उपवास जर नाही केला तर गणपती बाप्पाची सेवा मात्र करायला अजिबात विसरू नका आणि मागे पडू नका. तर गणपती बाप्पाची सेवा काय करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघतोय. AngarkiChaturthi उदय तिथीनुसार मंगळवारी म्हणजे 6 जानेवारीला आलेली आहे आणि चंद्रोदय किती वाजता आहे तर 9 वाजून 16 मिनिटांनी. चंद्रोदय पाहूनच आपल्याला व्रत सोडायचं आहे, आपला उपवास सोडायचा आहे. यावेळी चंद्राची पूजा करायची, तर त्या चंद्रदेवतेला अर्घ्य द्यायचं, नैवेद्य दाखवायचा, गणपती बाप्पाची आरती करायची आणि मग या व्रताचं फळ आपल्याला भरभरून मिळतं आणि त्याच्यानंतरच आपल्याला उपवास सोडायचा आहे, आपलं व्रत सोडायचं आहे. गणपती बाप्पाच्या या दिवशी आपण जर काही उपाय केले तर आपल्याला लाभदायक ठरणार आहेत, अतिशय लाभदायक ठरणार आहेत. हे प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. संकटे, नजरदोष दूर होण्यासाठी, गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हे उपाय आपल्याला करायचे आहेत. आपल्या घरात आपल्या मुलाचा किंवा मुलीचा आत्मविश्वास कमी होत असेल, अभ्यासात मन लागत नसेल, प्रत्येक वेळेस तिथं जे पण जेवढं कष्ट करतात तिथे अपयश येत असेल, त्यामुळे मुलं डिमोटिवेट होत असतील, नाराज होत असतील, तर हा उपाय नक्की करायचा आहे. आता चतुर्थी दिवशी म्हणजे 6 जानेवारीला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे, देवपूजा करून घ्यायची आहे. त्याच्या अगोदर घर स्वच्छ करून घ्यायचं आहे, झाडून फरशी पुसून वगैरे सगळं घ्यायचं आहे गणपती बाप्पाच्या. आणि हां, आता देवपूजा वगैरे झाल्यानंतर काय करायचं, सगळं व्यवस्थित देवपूजा करून घ्यायची आणि गणपती बाप्पाची मूर्ती घ्यायची, त्याच्यावर तो दुधाने आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. मूर्ती नसेल तर फोटो घ्या, तो स्वच्छ पुसून घ्या, त्याला गंध वगैरे लावून घ्या. आता मूर्तीवर आणि किंवा फोटोला काय करायचं, लाल फूल, दुर्वा, नैवेद्य अर्पण करायचा आहे. आता मूर्ती असेल ना तर व्यवस्थित षोडोपचारे त्याची पूजा करून घ्यायची, अभिषेक करून घ्यायचा, दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा, स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायची आणि मग मूर्तीला स्थापित करायचे आहे. तर स्थापन करताना गणपती बाप्पाच्या मूर्तीखाली थोडे तांदूळ ठेवून मग स्थापन करायचे आहे. आणि मंत्र जेव्हा आपण पूजा करतोय तर गणपती बाप्पाचा मंत्र नक्की म्हणायचा आहे. आता हे सकाळी झालं, आपली पूजा वगैरे झाली, दिवसभर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणा किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणा. सोपा आहे ना, ओम गण गणपतये नमः, तर तो म्हणू शकता. दिवसभर मंत्र म्हणायचा आहे, कारण आपण उपवास करतोय. उपवास नाही केला तर आपल्याला उपाय करायचा आहे, म्हणून गणपती बाप्पाला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला दिवसभर मंत्र म्हणायचा आहे. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा म्हणा. आता संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. काय करायचं, कारण विधिवत पूजा करून आपण गणेशाला प्रार्थना करून जर हा उपाय केला ना तर आपल्याला गणेश भगवान, आपला गणपती बाप्पा प्रसन्न होतात आणि याचं फळ आपल्याला दुपटीने मिळतं, शीघ्र फळ मिळतं, तेही दुपटीने मिळतं. आता संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, एक कपडा घ्यायचा आहे, हिरव्या रंगाचा घेतला तर बेस्टच होईल, अगदीच नाही मिळाला तर मग कलर घ्या, फक्त काळा नका घेऊ, पण हिरवा मोस्टली घ्या. प्रयत्न करा की घरात एखादा हिरवा छोटासा कपडा मिळेल, हे कपडा घ्यायचा, त्यामध्ये हिरवे अख्खे मूग घ्यायचे आहेत. काय कपड्यात लगेच घ्यायचे नाहीत, कपडा घ्यायचा, एका वाटीमध्ये हिरवे मूग घ्यायचे, किती घ्यायचे, 21 मूग घ्यायचे, सॉरी 108 मूग घ्यायचे. आता हे अखंड मूग पाहिजेत, तुटलेले, हे खराब झालेले, किड्यांनी खाल्लेले असले नाही, चांगलेवाले 108 मूग घ्यायचे. तर हे 108 हिरवे मूग घेतले ना गणपती बाप्पाला संध्याकाळी, म्हणजे आपण आता दिवाबत्ती करतो की नाही देवापुढे, तेव्हा गणपती बाप्पाला देवापुढे दिवा लावून घ्यायचा आहे आणि या उपायाला सुरुवात करायची आहे. तो कपडा ना गणपती बाप्पाच्या पुढे मांडून ठेवायचा आहे आणि 108 मूग आहेत ना हिरवे मूग, ते एका वाटीमध्ये किंवा एखाद्या डिशमध्ये घ्यायचे आहेत. आता ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणत म्हणतच तुम्हाला गणपती बाप्पाच्या पुढे बसायचं आहे. आता तो हिरवा कपडा ना गणपती बाप्पाच्या पुढे ठेवला ना की वाटीतला एक मूग घ्यायचा, 108 मूग आहेत ना, त्यातला एक मूग घ्यायचा, ओम गण गणपतये नमः असं म्हणत गणपती बाप्पाच्या त्या पुढच्या हिरव्या रंगाच्या कपड्यावरती तो मूग ठेवायचा आहे. ओम गण गणपतये नमः म्हणायचं, ठेवायचा. दुसरा मूग घ्यायचा, ओम गण गणपतये नमः तो ठेवायचा. तिसरा मूग घ्यायचा, ओम गण गणपतये नमः असं करत 108 मूग 108 वेळा मंत्र म्हणत म्हणत गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. त्या हिरव्या कपड्यावर ठेवायचं आहे, म्हणजे ते गणपती बाप्पाच्या पुढे आपण तो उपाय करतोय म्हणून. आता 108 मूग होते म्हणून 108 वेळा आपला हा मंत्र झालेला आहे. नंतर त्याची एक पोटली बांधायची, त्या 108 मुगांची ना गणपती बाप्पाला असं मनापासून प्रार्थना करत करत त्याची पोटली बांधायची आणि 5-1 मिनिट ही पोटली गणपती बाप्पाच्या समोर ठेवायची आहे. किती वेळ? 5 मिनिटे ठेवा, 10 मिनिटे ठेवा किंवा तुमचं होईपर्यंत ठेवा. झोपायला जायच्या अगोदरपर्यंत ही पोटली गणपती बाप्पाच्या समोर ठेवा. आता जेव्हा झोपण्याची वेळ होते ना तेव्हा काय करायचं, गणपती बाप्पाची ती पोटली आहे ना समोरची, मनोभावे उचलायची आहे. आणि ज्या मुलांसाठी तुम्ही हा, म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, त्यांच्यासाठी ज्याच्यासाठी हा उपाय करताना त्या मुलाच्या उशीखाली ही पोटली ठेवायची आहे. आता समजा तुमचं मूल इथे नाही आहे, म्हणजे शिक्षणानिमित्त, नोकरीनिमित्त बाहेर आहे, तर त्याचं जे कबड असतं म्हणा किंवा त्याची खोली असते म्हणा किंवा त्याचे पुस्तकं असतात म्हणा, त्याच्यामध्ये हे पोटली नेऊन ठेवायचे आहे. जर मूल घरात उपलब्ध नसेल तर, बाहेरगावी असेल तर, आणि जर मूल घरातच असेल तर त्याच्या उशीखाली रात्री झोपताना ही रात्रभर पोटली आपल्याला त्याच्या उशीखाली ठेवायची आहे. आता उद्या सकाळी म्हणजे 7 जानेवारीला काय करायचं, स्नान वगैरे करायचं, आपलं सगळं देवपूजा वगैरे आवरायची आणि ती पोटली घ्यायची, गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं. ती पोटली घेऊन आपल्याला फुल सोबत काय घ्यायचं, फुलं घ्यायची, दुर्वा घ्यायची, नैवेद्य घ्यायचं. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य घेतला तरी चालेल, खडीसाखर घेतली तरी चालेल, गूळ घेतला तरी चालेल, पण नैवेद्य काहीतरी गोड घ्यायचा. आणि हे सगळं सामान साहित्य घेऊन ही पोटली आणि हे दुर्वा, फुलं, नैवेद्य घेऊन आपल्याला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं. आता बघा, गणपती बाप्पाचं मंदिर आजूबाजूला असतंच असतं. कराच हा AngarkiChaturthi आहे ना, मंदिरात जाण्याचा म्हणजे अट्टहासच धरा की मी मंदिरातच जाऊन हे करणार आहे. मंदिरात जाऊन गेलो ना आपण की तिथे आहे ना आजूबाजूला सगळी अशी पॉझिटिव्ह एनर्जी पसरलेली असते त्या मंदिरात. म्हणजे जे भक्त येतात ते गणपती बाप्पाचाच मंत्र म्हणत असतात. इकडचे तिकडच्या गप्पा, टिंगल टवाळी हे काहीच होत नाही तिथे, फक्त गणपती बाप्पाचा मंत्र जप केलेला असतो. त्यामुळे ती एक पॉझिटिव्ह एनर्जी असते ना, त्या वातावरणात आपण सुद्धा मिक्स होऊन जातो. म्हणून काय करायचं, गणपतीच्या मंदिरात जायचं हे सगळं घेऊन. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम गणपती बाप्पाच्या मूर्तीवरती हळदी कुंकू व्हायचं, मग दुर्वा, फुलं, आपण जो नेलाय तो नैवेद्य दाखवायचा. आणि ही पोटली आहे ना, आपल्याला ती गणपती बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायची आहे. आता अर्पण करताना सुद्धा जी तुमची इच्छा होती ना ती पहिली बोलायची की बाबा गणपती बाप्पा, मी माझ्या मुलासाठी हा खूप मनोभावे आणि श्रद्धेने उपाय केलेला आहे, तुझ्या चरणी हे मी वाहते, जे पण आणले मी माझ्या हातात, जो उपाय केला आहे तो मी तुझ्या चरणाजवळ वाहते, तर तुझी कृपा माझ्या मुलावर अखंड राहू दे, त्याच्या सगळ्या समस्या दूर कर, संकट दूर कर, त्याला यश दे आणि जिथे जिथे त्याला प्रॉब्लेम येते तिथे तू त्याच्या पाठीशी उभा राहा, अशी प्रार्थना करायची आणि मग घरी यायचं. आता काय करायचं, श्रद्धेने जर केलं ना तर ह्या सगळ्या इच्छा आपल्या पूर्ण होतात. पण फक्त हे वरवर नका करू, कुणीतरी सांगतंय, कुठल्या तरी व्हिडिओमध्ये आलंय किंवा कुठेतरी वाचलंय किंवा कुठल्या आजीने काकूने सांगितलंय म्हणून करायचं नाही आहे. मनापासून मनोभावे करा, गणपती बाप्पावरती विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, तरच आपला हा उपाय फलदायी ठरणार आहे आणि प्रभावी ठरणार आहे. तर हा प्रभावी उपाय आहे ना, अंगारकी चतुर्थीला जर केला ना आपण, चतुर्थीला तर करायचाच आहे, पण AngarkiChaturthi हा इतका श्रेष्ठ योग आला आहे, वर्षाच्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला आला आहे, सुरुवातच झाली आणि वर्षभर आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद हवा असेल तर हा प्रभावी उपाय करा, जो अजिबात वाया जाणार नाही. हा उपाय, हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ ना ज्यांना गरज आहे ना त्यांना शेअर करा, कारण त्यांनाही याचा फायदा झाला पाहिजे, त्याचं पुण्यफळ तुम्हालाच मिळणार आहे. चला, आपला व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम गण गणपते नमः. Thank you.
Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ॐ गण गणपतये नमः.